नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Vidyarthinamaमध्ये. आणि आज आपण डिस्कशन करणार आहोत बेटरमेंट म्हणजे काय, बेटरमेंट कसं करायचं, स्टेप बाय स्टेप, ऑनलाईनला कुठं बटन दाबायचं, काय बटन दाबायचं, भरपूर व्हिडिओ आहेत. आपण चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये की नेमकं बेटरमेंट म्हणजे काय, त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, काय चुका आपण टाळायला पाहिजेत, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि हा व्हिडिओ फक्त पॉलिटेक्निकसाठीच नाही तर येणाऱ्या तुमच्या फार्मसीचे, डी फार्मसीचे असतील ॲडमिशन किंवा आपले डायरेक्ट सेकंड इयरवाले असतील, सगळ्यांसाठी हा सेम आहे, कारण रूल सगळ्यांसाठी सेम आहेत. आणि आता येणारा जो फॉर्म आहे तुमचा ऑप्शन फॉर्म, तो तुमच्यासाठी बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म असणार आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, त्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर चला करू सुरुवात. विद्यार्थी मित्रांनो, थोडासा व्हिडिओ मोठे होतात, जिथं मला चर्चा करायची थांबू तिथं मी व्यवस्थित चर्चा करतो, जिथं मला शॉर्ट घ्यायचं तिथं मी अगदी 1 मिनिटाचे व्हिडिओ करत असतो, काही प्रॉब्लेम नाही. परंतु हा व्हिडिओ मोठा आहे, ज्यांना नॉलेज घ्यायचं आहे, ज्यांना हे करायचं त्यांनी नक्कीच हा पूर्ण बघा. बाकी व्ह्यूसाठी तर मी कधी व्हिडिओ बनत नाही किंवा मी कधीही म्हणत नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, असलंही मी कधी बोलत नाही. चला वेळ नको वायाला घालायला. बेटरमेंट म्हणजे काय यावर आपण चर्चा करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, बेटरमेंट ही संकल्पना अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांना आपले 4 राऊंड होणार आहेत सगळ्यांना माहिती आहे. आता 4 राऊंडमध्ये जे काही ॲटो फ्रीजचे नियम सोडून, म्हणजे ॲटो फ्रीजचा नियम पहिल्या राऊंडसाठी पहिला ऑप्शन आहे, दुसऱ्या राऊंडसाठी 3 आहे, तिसऱ्या राऊंडसाठी 6, पहिले 6,000 ऑप्शन तुम्हाला मिळाले, तर हे सोडून ज्यांना जे ऑप्शन्स मिळतील पुढचे, ते विद्यार्थ्यांच्या हातात एक ऑप्शन दिला जाईल. आणि तो कोणता ऑप्शन असेल की मिळाली ती ब्रँच हातात ठेवायची आणि पुढच्या राऊंडला अजून चांगल्या ब्रँचसाठी जायचंय. हा जो सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेली त्याला आपण बेटरमेंट म्हणतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना आता या राऊंडमध्ये सीट मिळाली त्यांनी ती सीट ॲक्सेप्ट केली, त्याला कंडिशन आहे ती सीट ॲक्सेप्ट केली, सीट ॲक्सेप्टन्स फी भरली आहे आणि सीट ॲक्सेप्टन्स फी भरून त्यांनी ठरवलं आता की मला फक्त ते फ्रीज नाही करायचं तर मला बेटरमेंटला जायचं आहे. आणि हा एक ऑप्शन आपल्यासाठी उपलब्ध आहे, ते तुम्ही चूज करू शकता आणि पुढे जाऊ शकता, पुढच्या राऊंडला जाऊ शकता. आणि बेटरमेंटचा आपल्याला काय फायदा होईल, एक चांगला ऑप्शन आपल्या हातात ठेवून आपण पुढच्या राऊंडला अजून चांगल्यासाठी प्रयत्न करू. आणि हा नक्कीच चांगला अप्रोच आहे, हा माझा आवडता अप्रोच आहे आणि बऱ्याचशे विद्यार्थी ह्या रस्त्याने जातात आणि पायऱ्या पायऱ्याने चांगलं कॉलेज मिळवण्याचा हा एक चांगला रस्ता आपल्यासाठी अवेलेबल आहे. जनरली हे जुनं आहे, पण तुम्हाला एक कल्पना यावी म्हणून देतो की जनरली तुम्हाला सगळ्या सीट ॲक्सेप्टन्सी प्रोसेस कंप्लीट करायला लागेल. सीट ॲक्सेप्टन्सी प्रोसेसमध्ये तुम्हाला पहिल्यांदा तुमची सगळी डेटा जो भरलाय तुम्ही तो तुम्हाला व्हेरीफाय करायला लागेल, सेव्ह अँड तुम्हाला प्रोसीड करायला लागेल, म्हणजे सेल्फ व्हेरिफिकेशन करायला लागेल. मग तुमच्यासमोर 2 ऑप्शन्स दिले जातील. पहिलाच ऑप्शन असेल तर फक्त फ्रीजचा असेल ऑप्शन, ऑलरेडी फ्रीज झालेला असेल तुमचं, पण पहिलं सोडून इतर जे ऑप्शन्स असतील तर त्या ऑप्शन त्यांना दिसेल तिथं की फ्रीज करा किंवा बेटरमेंट नॉट फ्रीज करा, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला काय करायचं आहे. तर असे ऑप्शन्स तुम्हाला दिले जातील आणि मग तुम्ही ते ऑप्शन्स चूज करू शकता. आता जे विद्यार्थ्यांना असं वाटतं की नाही, जे मिळालं ते आपल्या हातात ठेवून थोडंसं बेटरमेंटसाठी एक दोन आपण राऊंडला नक्कीच गेलं पाहिजे, ते विद्यार्थी नॉट बेटरमेंट नॉट फ्रीज करतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की नाही नाही ठीक आहे, जे मिळालं ते ओके आहे, मला मी फुल्ली सॅटिस्फाईड आहे, तर ते फ्रीज करू शकतात आणि कॉलेजला जाऊ शकतात. तर या प्रकारची प्रोसेस असणार आहे, हे तुम्हाला माहिती आहे. हे तुम्हाला लॉक करायला लागेल तुमचा OTP टाकून आणि 1000चं सीट ॲक्सेप्टन्स फी ही भरायला लागेल आणि मग तुमचं बेटरमेंट नॉट फ्रीज होऊन जाईल. बाकीचं स्टेटस तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डवरती दिसेलच आणि भरपूर व्हिडिओ आहेत तसे की स्टेप बाय स्टेप कुठं काय दाबायचं, बटन दाबायचं, हे सगळं तुम्हाला मिळेलच तिथे. आपण इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो की नेमकी ही संकल्पना काय आहे, हिचा वापर कसा करावा, ही घातक कशी आहे आणि हिचा योग्य वापर कसा करावा, चुका कोणत्या टाळाव्यात याबाबत. आता पुढचा राऊंड हा आहे, हा या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी बेटरमेंटचा असणार, हे लक्षात ठेवायचं. आपल्यासाठी हा राऊंड सामान्य नसणार आहे आणि त्याच्यामुळे आता आपल्याला कोणतंही ऑप्शन टाकून चालणार नाही. जा कॅफेमध्ये दे, त्याला सांग बरं, असं आता चालणार नाही. आता तुम्हाला काय करायला लागेल, एकतर तुमचं जे कॉलेज आहे त्याच्यात तुम्ही वरच्या ब्रँचसाठी ट्राय करता, बेटरमेंटला जाताय म्हणजे तुमचं काहीतरी योजना नक्कीच आहे ना. तर तुम्ही जी योजना आखली, एक तर तुमच्या कॉलेजमध्ये पुढची ब्रँच किंवा एक नवीन ब्रँच आणि नवीन कॉलेजचं कॉम्बिनेशन तुम्ही बघताय, तुम्ही ते काढले असेल, हे लक्षात ठेवायचं. ते केवळ आणि केवळ आत्ता आपल्याला जे मिळाले पहिल्या राऊंडला त्याच्यापेक्षा बेटरच असले पाहिजे. आणि पुढचा राऊंड आपल्याला मग ऑब्व्हियसली तो बेटरमेंट राऊंड होतोय. आणि म्हणून आपल्याला काय करायचंय की हे लक्षात ठेवायचंय की पुढच्या राऊंडला जर आपल्याला एखादं कॉलेज मिळालं, म्हणजे आता कोणतं मिळणार आहे, आपण जो ऑप्शन फॉर्म भरणार आहे त्याच्यातलंच मिळणार आहे ना, म्हणून तो ऑप्शन फॉर्म आपल्याला बेटरमेंटचा भरायचा आहे. आणि जर मिळालं तर हे लक्षात ठेवायचं की पहिल्या राऊंडचं कॉलेज ॲटोमॅटिकली त्यावेळेस निघून जाणार आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्याला जे दुसऱ्या राऊंडचं कॉलेज मिळणार आहे ते आपल्यासाठी तात्पुरतं फायनल होईल. तुम्ही त्यावेळेस ठरवू शकता ते सेल्फ फ्रीज करायचं आहे, म्हणजे घेऊन ते डायरेक्ट कॉलेज ॲडमिशन घ्यायचं आहे का अजून पुढे तुम्हाला बेटरमेंटला जायचं आहे, हे तुमच्या हातात ऑप्शन असणार आहे, ते सर्वस्वी तुम्ही वापरू शकता. एकदा तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. आता काय करायचं की सगळ्यात महत्त्वाचं मला सांगू इच्छित तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही बेटरमेंटला जा, पण अशी परिस्थिती कोणत्याही परिस्थितीत उद्भवू देऊ नका की मला बेटरमेंट झालेलं कॉलेज नको आहे आणि पहिल्याच राऊंडमधलं कॉलेज पाहिजे, असं चालणार नाही. कारण मी वारंवार काय सांगतोय, आपला हा ऑप्शन फॉर्म बेटरमेंटचा आहे, ह्यातले सगळे ऑप्शन्स बेटर समजले जातील पहिल्या कॉलेजपेक्षा. त्याच्यामुळे तुम्हाला एका विद्यार्थ्याला एका वेळी एकच ऑप्शन हातात ठेवता येतो. तुम्हाला दुसरा ऑप्शन मिळालं की पहिला गेला म्हणून समजायचं, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता पुढच्या राऊंड कधी आहे थोडीशी, आता ही जी माहिती ही तर सगळ्यांसाठी कॉमन आहे, ज्यांना कॉलेज भेटलं नव्हतं त्यांच्यासाठी पण आहे आणि आपल्या बेटरमेंटवाल्यांसाठी सुद्धा आहे. आणि तो विद्यार्थी मित्रांनो 16 जुलैला वेकन्सी आपल्याला कळेल दुसऱ्या राऊंडसाठी किती, म्हणजे आपल्याला स्ट्रॅटेजी ठरवता येईल. 17 आणि 19 जुलै दुसऱ्या राऊंडसाठीचे ऑप्शन्स फॉर्म आपल्याला भरायचे, 21 जुलैला आपला राऊंडचा निकाल येईल, तेव्हा आपल्याला कळेल बेटरमेंट झाली किंवा नाही झाली. आता पुढच्या राऊंडसाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला करायचे आहेत काही गोष्टी. दुसऱ्या राऊंडसाठी ऑप्शन्स काढायचे आहेत. जसं मी सांगितलं प्रत्येकाची एक योजना असणारच आहे, तर त्या योजनेसाठी तुम्ही काय करायचे, आता पुढच्या राऊंडची स्ट्रॅटजी ठरवताना आपल्याला कॉलेजेस काढायचे. काही चिंता करू नका, तुम्हाला ऑप्शन फॉर्म पूर्ण नवीन भरता येईल, आहे ते ऑप्शन रिमूव्ह करता येतील, नवीन ॲड करता येईल. त्याच्यामुळे काळजी करू नका की नवीन कॉलेज त्याच्यात घालू की नको घालू, घालता येतील, टाकता येतील की नाही टाकता येईल, इन्सर्ट करता येईल, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे सर्व ऑप्शन्स आपल्याला पहिल्या ऑप्शन्सपेक्षा बेटर आहे, त्याची तीनदा तीनदा चारदा पाचदा दहादा खात्री करायची आहे, मगच त्याला ऑप्शन फॉर्ममध्ये घ्यायचं आहे.
दुसऱ्या राऊंडसाठी मग पुढची काय आपली ॲक्टिव्हिटी असणार आहे, पहिल्यांदा आपण ऑप्शन्स काढणार आहोत, ते चेक करणार आहोत. त्याच्यानंतर काय करणार, दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरणार आहोत. जसं आपण वरची इथं आपण बघितलं ना, या शेड्यूलनुसार आपल्याला 17 ते 19 पर्यंत आपण काय करणार आहोत, ऑप्शन्स फॉर्म भरणार आहोत. आणि इथं मी सांगू इच्छितो तुम्हाला, पुढच्या स्लाइडवर पण आपण त्याच्यावर डिस्कशन करणारच आहोत की जे तुम्हाला मिळालेलं आहे सध्या त्याला परत टाकायची गरज नाही. ते ऑप्शन फक्त समजा एखाद्या XYZ कॉलेजचं तुम्हाला IT मिळालं तर ते XYZ IT तुम्हाला टाकण्याची गरज नाही, तिथलं कॉम्प्युटरसाठी ट्राय करू शकता, ते ऑप्शन तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, परंतु जे मिळालेलं आहे ते ऑप्शन परत टाकायची गरज नाही, ते ऑटोमॅटिकली तुमच्या फॉर्मच्या शेवटी येऊन जात असतं. ठीक आहे, तर बेटरमेंट झाली की नाही नंतर आपल्याला रिझल्ट कळेलच. तर हा आपल्याला हा राऊंडचा एक लेखाजोखा आपण घेतला. आता बेटरमेंट ही दुधारी तलवार का मानल्या जाते, कारण ही दुधारी तलवार आपल्या चुकीमुळेच आपल्यावर उलटत असते. बऱ्याच वेळेस बरेच विद्यार्थी चुका करतात फॉर्म भरताना आणि त्याच चुका टाळण्याचा सल्ला मी इथं देतोय. तीच माझी काळजी आहे की नको असलेलं ऑप्शन्स दिलं गेलं आणि ते मिळालं तर काय होईल माहिती का मित्रांनो, दोन्ही राऊंड आपले वायाला जातात. कारण पहिलं तर ऑटोमॅटिक चाललं जातं, दुसऱ्या राऊंड मिळालं तुम्हाला नको आहे, मग दोन्ही राऊंड वायाला जातात. तर असं होतं का नाही? त्यातही दुसऱ्या राऊंडचे नियम आता बदललेले आहेत, त्यातलं जर पहिलं 3 मधलं ते असेल तर विषय संपला का, असं व्हायला नकोय. म्हणून इथं चूक झाली तर चुकीला माफी नाही, त्याच्यामुळे आपल्याला इथं चूक करायची नाही. हातातलं कॉलेज पण आपल्याला घालवायचं नाही, जे घ्यायचंय ते बेटर घ्यायचंय, हातातलं राखीव ठेवायचंय. त्याच्यामुळे जेवढे ऑप्शन दिले लिमिटेड ऑप्शन द्या, काही अडचण नाही, तुम्हाला हवे तेच ऑप्शन्स द्या. असे 3 आणि 6 ऑप्शन तर भरपूर आहेत जे की आपल्याला मिळू शकत नाही. असे गव्हर्नमेंट कॉलेज जे आहेत पुणे मुंबईचे ते ऑलरेडी वरच्या मार्कावर क्लोज जातात, ते जरी तुम्ही पहिले ऑप्शन टाकून दिले तरी ह्या जे ॲटोफ्रीजची जी तुमची अट आहे ती तुम्ही इझिली बायपास करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. चुका आपल्याला टाळाव्याच लागतील हे माझं कळकळीचं सांगणं आहे. जर तुम्ही चुका टाळल्या हा बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी, तुम्ही त्याचे फायदे उचलू शकतात आणि चांगलं कॉलेज तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या आणि तुम्हाला एक हातात चांगलं कॉलेज ठेवून अजून 3 संधी आहेत तुम्हाला बेटरमेंटच्या आणि या 3 पायऱ्या तुम्ही चढू शकतात. जर एखाद्या विद्यार्थ्याने बेस्ट अभ्यास करून जर त्याने त्याची स्ट्रॅटजी ठरवली, पहिल्या राऊंडला एक बेटर ऑप्शन हातात ठेवले, पुढच्या राऊंडला अजून त्याच्या पुढचे 50-100 जे तुमच्या रँकमधला डिफरन्स आहे असे कॉलेजेस काढले, अशा ब्रांचेस काढल्या, त्याची माहिती घेतलेली असेल त्याने अगोदरच, तिथं जाण्याची त्याची इच्छा असेल, त्याचे जे क्रायटेरिया त्याच्यात ते बसत असतील तर नक्कीच त्याच्यासाठी तो प्रयत्न करू शकतो, त्याला ते मिळूही शकतं. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि फक्त चुका टाळल्या की बेस्ट ऑप्शन हा बेटरमेंट आहे. आता दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन फॉर्म कसा असावा एक साधारण चित्र मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. फक्त हे लक्षात ठेवायचं आपल्याला की तुम्ही हवे तेवढे ऑप्शन तुम्हाला ऑप्शन देण्याला लिमिटेशन्स नाही आहेत, हे लक्षात ठेवा. फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं की हे ऑप्शन फॉर्म आपल्यासाठी बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म असल्यामुळे ह्या ज्या ऑप्शन फॉर्ममध्ये तुम्ही जेवढे काही टाकता 10, 20, 50, 60 ते सगळे तुमचं जे सध्याचं कॉलेज आहे त्याच्यापेक्षा वरचे समजले जाते, हे नेहमी लक्षात ठेवायचं. कारण तुम्ही 10 कॉलेज जर टाकले, 11वं आपलं सध्याचं कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन असणार आहे, म्हणजे ऑप्शन्स असणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर 20 टाकले तर 21वं तुमचं सध्याचं कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन असणार आहे, म्हणजे जो ऑप्शन दिला आहे तुम्ही तो असणार आहे. ABCD जसं आपण मगाशी चर्चा केली, ABCDचा IT हा सगळ्यात शेवटचा ऑप्शन आहे. तुम्ही 50 भरले तरी 51 हा असेल आणि वरचे जे 50 आहेत याच्यापेक्षा चांगले समजले जातील. तुम्हाला 49वं जर कॉलेज मिळालं तर हे चालले जाईल आणि 49वं तुम्हाला राहील, हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यामुळे ऑप्शन फॉर्म भरताना 4 वेळेस तुम्हाला विचार करायचा आहे. जनरली ऑप्शन फॉर्म कसा भरायचा आहे, आपण सगळ्यात चांगले टॉपचे कॉलेज वरती टाकून द्यायचे. ठीक आहे, जिथं आपल्याला मिळू शकत नाही असे पहिले 3 जरी तुम्ही असे टाकले आणि मिळालं तर सोन्यान पिवळं, काय प्रॉब्लेमच नाही. तर असे आपण टाकायचे की जिथं आपण डोळे झाकून जाऊ ज्या कॉलेजला, असं आपण असे ऑप्शन तिथे टाकायचे. त्याच्यानंतर सध्या भेटलेल्या कॉलेजपेक्षा थोडे चांगले ऑप्शन मधल्या तुम्ही स्पॅनमध्ये घेऊ शकता. आणि तुमच्या कॉलेजच्या जस्ट वरती असे कॉलेज टाका की जे तुम्हाला हवे आहे, तुमच्या स्ट्रॅटर्जीप्रमाणे ते तुमच्यामध्ये फिट बसतात, तुमच्या आवडीचे आहेत आणि 50-100च्या फरकाने, रँकच्या फरकाने ते क्लोज झाले आहेत पहिल्या राऊंडला, असे कॉलेजेस तुम्हाला आपल्या कॉलेजच्या वरती घ्यायचे आहेत. म्हणजे परफेक्ट तुमचा हा ऑप्शन फॉर्म होऊन जाईल आणि तुम्हाला एक बेटरमेंट मिळण्याची शक्यता आहे. जेवढे तुम्ही क्लोज येणार तुमच्या मार्काच्या, जर 10-20 रँकने एखादं कॉलेज पुढे झालं, एखादी ब्रँच झाली आणि ती तुम्हाला हवी आहे, ती तुम्ही टाका, तुम्हाला ती मिळण्याची शक्यता जास्त असते. तर अशी स्ट्रॅटजी करून तुम्ही एक एक पायरी वरती चढत जाणार. पण जर का ऑप्शन फॉर्म चुकला तर कॉलॅप्स होणार, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. म्हणून मी वारंवार तुम्हाला विनंती करतोय की आपला ऑप्शन फॉर्म फार महत्त्वाचा आहे बेटरमेंटवाल्यांसाठी. आता चुका तुम्ही काय आहेत ना, त्या चुका नक्कीच टाळा. आपण बार बार मी त्या ऑप्शन त्या गोष्टीवर का बोलतोय, कारण माझे गेल्या काही वर्षाचा एक्सपिरियन्स आहे की इतकं मी सांगतो तळमळी ना, तरीसुद्धा मुलं त्याच चुका करतात. आणि नेहमी आपल्या कमेंट्स या व्हिडिओच्या खाली एक तरी येतेच की सर पहिल्या दुसरं मिळालं पण ते नको आहे, पहिल्याच राऊंडचं मला पाहिजे. मग असं वाटतं की आपली मेहनत नक्कीच फळाला येत नाही. तर हा नक्कीच विचार करावा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ह्या चुका टाळा. बऱ्याच विद्यार्थी काय करतात, मग पहिले विद्यार्थी ही चूक करतात आणि दुसरे विद्यार्थी काही प्रकारचे असे असतात विद्यार्थी की नको आहे काहीतरी बेटरमेंट, परत ते काहीतरी बेटरमेंटचा फॉर्म परत मिळालं तर हे जाणार ते राहणार, पहिलं पण जातंय, पहिलं हातातलं जातंय, दुसरं मिळालं तर, आणि काही असा गैरसमज असतो की नाहीच मिळालं तर हे पण जाईल. तर ह्या ज्या संभ्रमामध्ये किंवा हे जे कन्फ्युजन होतं ना, ह्यात ते काय करतात की जे मिळालं ते डायरेक्ट फायनल करून टाकतात, संपला विषय, काय विचारच करत नाहीत. आणि ॲक्च्युअली त्यांचे मार्क असे असतात की त्यांच्या चांगलं कॉलेज त्यांना पुढच्या राऊंडला त्यांना मिळालं असतं, असं असतात. तर असंही करू नका, कारण आपले जे मार्क्स आहेत त्या मार्काची बेस्ट व्हॅल्यू आपल्याला मिळालीच पाहिजे आणि त्या मार्काच्या बेसवरती आपल्याला आपल्या मार्काच्या प्रमाणे आपल्याला कॉलेज आणि ब्रँचचं कॉम्बिनेशन मिळालंच पाहिजे. हा माझा हेतू आहे त्याच्या पाठीमागचा.
विद्यार्थी मित्रांनो, आता मिळालेल्या कॉलेजपेक्षा चांगले ऑप्शनच टाकायचे नाहीतर टाकायचेच नाही, हा तुमचा अप्रोच असला पाहिजे. जर तुम्हाला माहिती नाही त्या कॉलेजबाबत आत्तापर्यंत, तर असं पाहिजे की तुम्ही योजना आखली म्हणजे त्या कॉलेजची माहिती घेऊनच तुम्ही लिस्ट केली आली असणार ना. तर परंतु असे काही ऑप्शन्स असतील तुमच्याकडे त्याच्यावर तुम्हाला फारसं माहिती नाही, तुम्ही जर कम्पॅरिझन करू शकत नाही सध्याचा ऑप्शन त्याच्या दुसऱ्या ऑप्शनमध्ये, तर घेऊ नका ते ऑप्शन मेरिट लिस्ट तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये घेऊ नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये बेटरमेंट होऊन मिळालेलं कॉलेज नको आहे, ही परिस्थिती आपल्याला आली नाही पाहिजे. लाईक ठीक आहे. आणि कमी दर्जाचे कॉलेज आपल्याला घ्यायचेच नाही आहेत, याबाबत आपण बऱ्याच वेळेस बोललो आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत, त्यावर आपण थोडीशी चर्चा करू शेवटी आणि ह्या व्हिडिओला स्थगित करू. तर विद्यार्थी मित्रांनो, बेटरमेंट झाली आणि दुसरं कॉलेज मिळालं पण मला पहिलंच पाहिजे, जे वेळेस आपण वारंवार या विषयावर चर्चा केली, तर अशा वेळेस काय करता येईल का? तर विद्यार्थी मित्रांनो, काहीही करता येत नाही. तुमचे दोन्ही राऊंड व्हायला गेले आणि जर दुसऱ्या राऊंडच्या नियमाप्रमाणे जर ते बेटरमेंटचं मिळालेलं ऑप्शन हे जर पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यामधलं असेल तर तुमच्या पुढच्या राऊंड पण तुम्हाला जाता येणार नाही, पुढच्या राऊंडमध्येही तुम्हाला जाता येत नाही. ह्या ॲडमिशन सिस्टीममधून तुम्ही झिरो मिळवलेला आहे आणि पूर्ण कॉलॅप्स झालेला आहे, तर असं व्हायला नको आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दुसऱ्या राऊंडला परत सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की सीट ॲक्सेप्टन्स फी ही जेवढे विद्यार्थी या सिस्टीममधून सीट घेतील, मग ते मॅनेजमेंटने पैसे कोंबून कोंबून का असेना, परंतु तुम्हाला एकदा सीट ॲक्सेप्टन्स फी आपल्याला भरायची आहे जेव्हा आपण सीट ॲक्सेप्ट करू तेव्हा. म्हणजे जे विद्यार्थी मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घेतील तर त्या विद्यार्थ्यांना ज्यांचं त्यांचं ॲडमिशन ज्यावेळेस कॉलेज साईटवरती अपलोड करेल त्यावेळेस त्यांना ती फी भरायला लागते 1000 रुपये. आणि आपल्या विद्यार्थ्यांना जे कॅपमधून येतात तर त्यांना कोणत्याही ज्यावेळेस कोणत्याही म्हणजे कोणत्याही राऊंडला तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा सीट तुम्हाला मिळेल तर त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा सीट घेणार तेव्हा तुम्हाला 1000 रुपये भरायचे आहेत. बेटरमेंटला गेल्यानंतर परत भरायची आवश्यकता नसते, कारण आपण ऑलरेडी सीट ॲक्सेप्ट केली. आपण दुसऱ्या राऊंडला काय सीट ॲक्सेप्ट करत नाही, दुसरी सीट फक्त चेंज करतो आपण. त्याच्यामुळे सीट ॲक्सेप्टन्स फी एकदाच भरायला लागते, परत बेटरमेंटला गेल्यावर भरायची गरज नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की बेटरमेंट केल्यावर कॉलेजला जायला लागतं का? तर बेटरमेंट केल्यानंतर कॉलेजला जायची काहीही गरज नाही, कारण जे सध्याचं कॉलेज आपलं ते टेम्पररी आहे. पुढच्या राऊंडला जर नवीन कॉलेज मिळालं तर हे कॉलेज निघून जाणार किंवा ही ब्रँच निघून जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला कॉलेजला लगेच जायची आवश्यकता नाही. ज्यावेळेस तुम्ही सेल्फ फ्रीज कराल किंवा फोर्थ राऊंडला ते ॲटो फ्रीज होईल तेव्हाच आपल्याला कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, जे आपलं फायनल होईल त्याला. बेटरमेंट केलं नवीन कॉलेज मिळालं तर ते घ्यावेच लागते का? तुम्हाला घ्यावेच लागते, तुमच्याकडे चॉईसच नसतो, ॲटोमॅटिकली ते तुम्हाला असाइन होऊन जातं आणि पहिलं कॉलेज निघून जातं. त्याच्यामुळे ते घ्यायचं की नाही घ्यायचं हे तुमच्यावर डिपेंड नाही आहे. अगोदरच सांगितलेलं नियमाच्या पुस्तकामध्ये की जर तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं दुसऱ्या राऊंडमध्ये, बेटरमेंटचा ऑप्शन फॉर्म भरला, तुम्ही बेटरमेंटला गेलात आणि जर नवीन मिळालं, पहिल्या चालल्या जाणार ताबडतोब आणि दुसरं तुम्हाला मिळणार, आणि ते पहिलं जे गेलेलं आहे का ते त्याच राऊंडमध्ये दुसऱ्या विद्यार्थ्याला मिळूनही जाणार. त्याबाबतही आपण चर्चा करणार आहोत ऑप्शन फॉर्म भरताना. बेटरमेंटसाठी नवीन ऑप्शन फॉर्म भरता येतो की पहिलाच राहतो? जसं आपण मागे व्हिडिओमध्ये ऑलरेडी याच चर्चा आपण केलेली की विद्यार्थ्याला पूर्णपणे नवीन हवा तसा त्याला एडिट करू शकतो, हवे ते ऑप्शन्स ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त शेवटी ज्यावेळेस तुम्ही सेव्ह करायला जाणार तर ॲटोमॅटिकली तुमचं शेवटचा जो ऑप्शन असणार आहे हा तुमचं सध्याचं कॉलेज येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस इतकंच होतं. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.